PUBG प्रेमींसाठी खुशखबर. आता तुम्ही म्हणाल काय आहे ही खुशखबर? तर पबजी गेमचं नवीन व्हर्जन भारतात लॉन्च झालंय. दोन हजार एक्कावन्नच्या थीमवर आधारित नव्या व्हर्जनमध्ये पुढील पिढीचा रॉयल बॅटल अनुभव मिळणार आहे. तर शंभर प्रकारच्या शस्त्रांसह रणनीती वापरून हा गेम खेळला जाणार असल्याचा कंपनीने दावा केला आहे. या नव्या व्हर्जनमध्ये नवीन रेड रिंग तंत्रज्ञान आणि वन गन प्ले सिस्टीम समाविष्ट असणार आहे. आता पबजी गेम दोन हजार एक्कावन्न सालच्या युनिव्हर्स बॅटल ग्राउंडमध्ये लढताना दिसणार आहे. त्याचप्रमाणे नव्या वाहनासह युजर्सला एक नवीन अनुभव मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल हा गेम खेळण्यासाठी तुमच्याकडे कोणता फोन हवा? तर पबजी न्यू स्टेट हा गेम खेळण्यासाठी तुमच्या स्मार्टफोनमध्ये Android six point zero Marshmallow, I O S thirteen किंवा त्यावरील ओ एस आवृत्ती असणं आवश्यक आहे. तसेच चौसष्ट बिट प्रोसेसर आणि दोन जी बी रॅम देखील असणे आवश्यक आहे. या गेमला गुगल प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरून डाउनलोड केले जाऊ शकते. या गेमच्या विकासकांनी फेब्रुवारीमध्ये पबजीचं नवीन व्हर्जन तयार करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे हा गेम रिलीज होण्यापूर्वीच पन्नास कोटींपेक्षा जास्त पबजी प्रेमींनी या गेमची पूर्वनोंदणी केल्याचा दावा कंपनीने केला आहे. तसेच पबजीचे नवीन व्हर्जन जागतिक स्तरावर सतरा वेगवेगळ्या भाषांमध्ये free to play mobile game म्हणून पदार्पण करणार आहे. याबाबत यूट्यूबवर लाईव्ह स्ट्रीम इव्हेंटमध्ये क्राफ्टने माहिती उघड केली आहे.